Hello everyone, welcome back to my new vlog. तर आज आमच्याकडे सकाळीच मावशी काका आले होते आणि मग आल्यामुळे नंतर जेवणं वगैरे झाली, गप्पा गोष्टी झाल्या, त्यामुळे काही व्लॉग रेकॉर्ड करता आला नाही. मग त्याच्यानंतर म्हटलं असं ठरवतं की बाहेर जायचा प्लॅन चालला होता. काका म्हटलं इथे जवळपास बघण्यासाठी काय आहे, तर म्हटलं इथून जवळ म्हटलं तर प्रतिशिर्डी, देहू, मॉल वगैरे आहे. तर मॉलला तर नको म्हटले, म्हटलं चला प्रतिशिर्डी आणि देहूला असं देवदर्शन करून यावं. मग त्याच्यासाठी आम्ही चहा वगैरे घेतला, थोडीशी रेस्ट केली, चहा घेतला आणि मग निघालो. मग मी, मम्मी, मावशी, काका, भैया आणि विहान निघालो. आणि मयूर काय आले नाहीत, कारण की त्यांना दुसरीकडे काम होतं, त्यांना थोडीशी आमची गाडी गॅरेजला घेऊन जायची होती म्हणून ते तिकडे गेले. मग ठीक आहे म्हटलं. आणि आम्ही असे प्रतिशिर्डीला बऱ्याच वेळा जाऊन आलेलो होतो, देहूला पण जाऊन आलेलो होतो. तुम्ही आपला न्यू इयरचा म्हणजे 1 जानेवारीचा ब्लॉग पाहिलाच असेल की आपण तिथे देवदर्शनाला गेलो होतो. म्हटलं होतं नवीन वर्षाची चांगली सुरुवात करावी म्हणून आम्ही गेलो होतो तिकडे. मग ठीक आहे बोललो, ते काय आले नाहीत, आमचं आम्ही निघालो. तर इथे मी असे रेडी झाले होते, छानशी कुर्ती आणि लेगिन्स घातली होती आणि विहानलाही नवीन ड्रेस घातला होता, त्याच्याकडे होता ऑलरेडी एक शिल्लक, तो त्याला खूप छान दिसत होता. त्याला कोणताही ड्रेस घातला तो छानच दिसतो. मग इथं आम्ही पोहोचलो प्रतिशिर्डीला आणि आतमध्ये निघालो. फारसं काही बाहेरचं पाहिलं नाही, डायरेक्ट म्हणलं आत जावं, कारण की ऑलरेडी लेट झाला होता. दर्शन घ्यायचं आणि रिटर्न यायचं. आतमध्ये तर काही कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे मी काही ब्लॉग वगैरे नाही काढला आतमध्ये. तर इथं बाहेरूनच मंदिर तुम्हाला बघायला मिळेल आणि तुम्ही कधी पाहिलं नसेल तर शिर्डीला काही जायला आपल्याला होत नाही कारण लांब असतं, पण पुण्यातल्या पुण्यात एक शिर्डीची प्रतिमा म्हणून प्रतिशिर्डी आहे, तुम्ही इथं जाऊ शकता. मग आम्ही पण आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग बाहेर आलो. आणि इथे आम्ही काही फारसा वेळ नाही घालवला, कारण की आपल्याला परत देहूला जायचं होतं आणि देहू तिथं 10 ते 12 किलोमीटर होतं तिथून. म्हटलं ठीक आहे, आपण इथे थोडंसं पटकन आपलं देवदर्शन करू आणि मग जाऊ. इथे भैया आणि विहानचा खेळ चालू होता. विहान खूप छान स्माईल देत होता आणि विहानला पण पुण्याला आल्यापासून सारखं फिरून फिरून सवय झाली. आता तो अजिबात बाहेर ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे त्रास देत नाही. फक्त त्याला झोप आली तरच तो रडतो किंवा गाडीत छानपैकी झोपून जातो. गाडी डुलत असल्यामुळे तो झोपून जातो. तर असं छान असं गोल्डन कलरचे मंदिर आहे, एकदम राजवाड्यासारखं बाहेरून दिसतं आणि आतून एकदम सगळे ग्लासेस आहेत. इथून त्याची एंट्री होती आणि आज काही फारशी गर्दी नव्हती. मोस्टली सॅटर्डे संडे लोक जास्त असतात, पण संडेला आम्ही गेलो होतो त्यावेळेस काही गर्दी भेटली नाही. म्हणजे ठीक आहे, पटकन आपलं दर्शन होऊन जाईल. मग त्याच्यानंतर दर्शन घेतलं आतमध्ये आणि आम्ही बाहेर आलो.
विहान.
आणि अशा पद्धतीने तिथला व्ह्यू आहे बॅकचा. खूप मोठा एरिया आहे. तुम्ही पुण्यात राहत असाल तर नक्की व्हिजिट करा किंवा तुमचे कोण नातेवाईक आले, कोणी रिलेटिव्ह आले तर त्यांना तिकडे नक्की घेऊन जावा. खूप छान वाटतं आणि खूप छान एरिया पण आहे. त्याच्यानंतर इथे पण आम्ही नमस्कार केला आणि बाहेर 5 मिनटं बसलो, काही फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि त्याच्यानंतर निघालो.
हो. नाही, इकडं कोण घेतच नाहीये. इथं हात फोडायला नाहीच आहे काय.
इथे भैया आणि विहान ऑलरेडी गाडीमध्ये जाऊन बसले होते. आमची वाट बघत होते. त्यांना असं वाटतं की बायका नेहमीच उशीर करतात, पण ठीक आहे ना, बायकांना खूप सगळं आवरायला वगैरे असं त्यामुळे लेट तर होणारच. आणि सगळ्यात बायकांची आवडती गोष्ट म्हणजे शॉपिंग, त्यामुळे प्रत्येक वस्तू बघत बसण्यात वेळ होतोच. त्याच्यानंतर पटकन आलो देहूला. लास्ट टाईम मी तुम्हाला माझ्या 1 जानेवारीच्या ब्लॉगमध्ये देहूचा संपूर्ण एरिया, तिथे काय आहे काय नाही हे सगळं दाखवलंच होतं. त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये मी काही फारसं कवर केलं नाही, कारण की तुम्ही पण बोर व्हाल म्हणून म्हटलं नको, काही ते प्रत्येक वेळेस नवीन असं पाहिजे, कारण की प्रत्येकाला असं वाटतं तेच तेच नाही बघू वाटत. तर ठीक आहे, मग आम्ही पटकन गेलो असं आणि आतमध्ये दर्शनासाठी गेलो.
सगळे म्हणतील हिचं गो टू प्लेस आहे का काय, कोण आलं का फिरवायला चला देहूला.
<laughs> जवळच प्लेस आहे ना, that's why. जय बाप्पा करा. विहान कुठे आहे? हा.
आणि मी इथे मावशीला वगैरे सांगत होते की मी इथून ते ताटावरती झाकायचं वरचं कवर वगैरे घेतलं होतं, आणखी काय काय घेतलं होतं, ते कितीला घेतलं होतं, हे सगळं मी मावशीला सांगत होते. त्यांनी पण जाता जाता झेंडूच्या माळा वगैरे घेतल्या आणि आम्ही येताना विहानला छानसे असे टाळ पण घेतले होते. त्याच्यानंतर आम्हाला सगळे ओरडत होते की चला पटपट जायचं आहे, परत तुम्ही येताना बघा इथे काय आहे काय नाही, काय घेतलं वगैरे, परत दर्शन घेऊ आणि येताना मग बघू, कारण हे काय शॉप जाणार नाही आहे तिथून. आणि परत देश दर्शनाला लेट झाला तर मग घरी पण जायला लेट होईल. मग त्याच्यामुळे काका आणि भैया आम्हाला पळत पळत घेऊन जात होते, तरी पण आम्ही त्यातून चान्स मारत काहीतरी बघत बघतच जात होतो. पण मी इथं विहानला बघत होते की काय घ्यायचं वगैरे, पण याच्यातलं तर मी काहीच घेतलं नाही. विहानला म्हणलं नको टॉईज वगैरे तर अजिबातच नको.
ज्यांनी दुकान ठेवले त्यांना विचार ना, आमचा काय दोष त्यात?
ते विकणारच की.
मग आमचं पण मन विचलित होऊ शकतं ना.
अच्छा, तुमचं बेवड्यासारखं झालंय म्हणजे.
हो बघ ब्लाऊज.
दारू बघितली की द्या द्या.
खा मग.
आणि देहूमध्ये आतमध्ये आलो तर भली मोठी लाईन होती. तुम्हाला इथून दिसत असेल की काहीतरी तिथे कार्यक्रम होता, त्याच्यामुळे थोडीशी गर्दीच होती. तर आम्ही तिथे विचारले एका काकांना, तर ते बोलले की इथे काहीतरी कार्यक्रम आहे आणि संडे असल्यामुळं थोडीशी गर्दी पण आहे. दर्शन घेतलं. थोडासा वेळ झाला दर्शनाला, कारण की 7 वाजता पुन्हा तिथे आरती पण असते, त्याच्यामुळे आमचा बराच टाईम तिथे गेला. विहान थोडीशी चिडचिड करत होता, कारण की त्याला गर्दीच्या ठिकाणं अजिबात आवडत नाही. त्याला एकदम असं सुटसुटीत एरिया लागतो खेळायला वगैरे, त्याला गर्दी आवडत नाही. पण ठीक आहे, एखाद्या वेळेस चालतं. मग दर्शन घेतलं आणि आमचा जेवणाचा पण टाईम झाला होता. म्हटलं चला पटकन घरी जावं. निघालो. इथे विहान मामा मांडीवर बसून पुन्हा ड्रायव्हिंग करत होता. त्याला ते खूप आवडत होतं. त्याचं जे स्टेअरिंग होतं तो सारखा तो फिरवत होता. आणि मग असं करत करत आम्ही घरी आलो. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.